नो पार्किंग नसताना आणि दुचाकी रस्त्याच्या कडेला उभी असतानाही कारवाईच्या नावाखाली वाहनांच्या उचलेगिरीविषयी वाहनधारकांमधून संताप व्यक्त होतोय. आरटीओ कार्यालयासमोर बुधवारी रस्त्याच्या कडेला असलेल्या 8 ते 10 दुचाकी उचलून नेणाऱ्या वाहनांना मनसे पदाधिकाऱ्यांनी अडवत विरोध केला. जोपर्यंत दुचाकी सोडत नाही तोपर्यंत जागेवरच राहणार असा पवित्रा यावेळी सुमित खांबेकर यांनी घेतला होता. अखेर सर्व दुचाकी वाहने पोलिसांनी विनादंड सोडल्या. त्यानंतर हा सर्व प्रकार थांबवण्यात आला.
दादागिरी करून गाड्या उचलू नये. वाहने जर रस्त्यावर किंवा नो पार्किंग लिहिलेल्या ठिकाणी असतील तर पोलिसांनी जरूर त्या ठिकाणी असतील तर पोलिसांनी जरूर उचलाव्यात. परंतु जर दादागिरी करून बेकायदा गाड्या उचलल्या जात असतील तर मनसे मात्र विरोध करणार. मनसेचे सुमित खांबेकर यांनी दुचाकी उचलून नेणारे वाहन अडवले. महापालिका आणि वाहतूक पोलिसांनी संयुक्तरित्या रस्त्यावर उभी वाहने उचलण्याची मोहीम सुरू केली आहे. परंतु यात रस्त्याच्या कडेला उभी केलेली नो पार्किंगच्या जागी नसलेली दुचाकी वाहने सर्रास उचलली जात असल्याची ओरड सर्वसामान्यातून होतीये. त्यातूनच बुधवारी आरटीओ कार्यालयासमोर चांगलाच राडा झाला. अखेर सर्व दुचाकी वाहने उतरून द्या अशी सूचना पोलीस अधिकाऱ्यांनी केली. तरीही कंत्राटी काम करणाऱ्या मुलांनी वाहन पळवत दुचाकी छावणी येथे नेल्या. पोलीस कर्मचाऱ्यांना देखील त्यांनी नेले नाही. मनसेचे सुमित खांबेकर हे दुपारी 12 वाजेच्या सुमारास आरटीओ कार्यालयात आले होते. यावेळी रस्त्याच्या कडेला असलेली वाहने उचलून नेत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. जोपर्यंत दुचाकी देत नाही तोपर्यंत येथून हलणार नाही असा पवित्रा खांबेकर यांनी घेतला होता. अखेर पोलिसांनी संबंधित दुचाकीधारकांना रिक्षाने छावणीला नेले आणि कुठलाही दंड न घेता दुचाकी सोडण्यात आल्याचं मनसेकडून सांगण्यात आलं. निदर्शनास पडले.